आणि हे कशासाठी?
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहराजवळ असलेल्या इमामपूर परिसरात तपोवन ही जी काही सांप्रदायिक सामाजिक संस्था आहे, या संस्थेमध्ये संन्यासी महाराजाकडनं एका विद्यार्थ्याच्या वडिलाला जबरदस्त मारहाण झाली आहे. त्या मारहाण एवढी होती, दहा ते बारा जणांनी काठ्याने मारलंय, एका रूममध्ये घेऊन मारलंय. तर त्या जे काही विद्यार्थी त्या शाळेत शिकत होता, त्या संस्थेमध्ये शिकत होता, त्या संस्थेच्या संचालक असणारे जे काही महाराज आहेत, त्या महाराजांनी विद्यार्थ्याच्या वडिलाला मारहाण करणं आणि मारहाणीनंतर त्याला कुणीच न्यायला आलं नाही म्हणून त्यांनी स्वतःचा जवळचा एक नातेवाईक या व्यक्तीसोबत पाठवला आणि त्याच्या आता जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. नेमकी मारहाण कशी झाली आहे, काय म्हणतोय पीडित, पहा तुम्ही.
Diclo
कोणी मारहाण केली आहे,
ते सत्यवान महाराज latte मुलगा होता तिथं संस्थांवर, तर त्यांनी पंचवीस हजार घेतलेले होते.
one gram one gram I V दिली.
ते म्हणले मुलगा नका ठेवू इथं, घेऊन जा.
Diclo two C C I M stat.
म्हणलं ठीक आहे, एक वर्षाला सात हजार होते.
आणि तिकडे ते आडवा एक्सरे
म्हणलं मग न्यायचं तर मग बाकीचे पैसे माझे आम्हाला द्या. तर ते म्हणले पैसेच कम मागितले.
लेफ्ट thigh
म्हणलं तुम्हीच अजून तीस हजार द्या.
thigh with knee joint
कोणते महाराज आहेत आणि कुठं घटना घडली आहे,
मी म्हणलं ते इमामपूरच्या खाली वाघदारा म्हणून नाही तिथं सत्यवान महाराज लाटे आणि पाच सहा सात आठ दहा जण मोठाले पोर आहेत पाळलेले त्यांनी, आणि काठ्या काढून ठेवल्या होत्या.
एक्सरेचं फॉर्म कुठे दिलं? इथं समोरच समोरच दाखवा.
मला माहीत नाही ना मारणार आहेत म्हणून. मी पाय पडतो त्यांच्या, महाराज नका देऊ पैसे पण मारू नका ना.
हां, आणि ते एक्सरे
किती रुपये होते,
तीस हजार रुपये फीस, तर एक वर्षाला सात हजार होते. तर म्हणले इथं नका ठेवू, म्हणले पोरगं तुमचं तुम्ही घेऊन जा. मग आज आणायला गेलो तो पसारान ते
कशाने मारले आणि नाव काय तुमचं?
मनोहर कचरू वारे, येळूच्या काठ्या होत्या आणि असं राहून खोलीत नेलं. असं मोठा हॉल आहे तिथं, हॉलमध्ये ठेवलं मधी आणि काठ्याने त्याने मारलं मला त्यांनी.
हां, एक्सरे करून त्यांना अठ्ठेचाळीसमध्ये घेऊन जा.
आणि म्हणले जर काही करताना तर ते इकडं तुम्हाला खाली पण उतरून द्यायचो नाहीत.
आयो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
रडू नका, रडू नका, रडू नका. काय नाही, थोडं रडू नका ना मामी.
हो मामी, रडू नका.
चांगले पाणी. आमच्या झालं काय नाही. असं नाही. त्यांची शूटिंग माझी शूटिंग बघ, मला शूटिंग बघत नसते मी. त्यांची शूटिंग बघत त्यांची काय शाळेत जाते.